आवाज
हा, हा, हा। क्लिअर कर जरा।
तू काही करायचं कर भा। हा, हा। कार्यक्रम रच भिया, कार्यक्रम हमार जे कार्यक्रम रच, पण पब्लिक कमी हुई तो चालच, पण साऊंड हमने टकाटक लागच, कारण की उठ रे नंदान ते हमने रोजच बरकाणो छ।
हा, घरे बाटीच खावानी हा।
कारण की अतरा आलडा तो हमार वालन किडनी वो डॉक्टर ही लेनी हमार। हा, तर
हॅलो।
बरोबर था। हॅलो। धीरे धीरे तो एकीच टुके रामराव बापून बलावा आणि विशेष हम सुरुवात करा, काही चालेल भेटार म्हणे ती. सासो सासे मा, डॉक्टर ज्ञानेश्वर महाराजेर पॉइंट छ, संत तेथे हरी, हरी तेथे संत, ऐसे वेद चारी बोलितात संत.
वा.
संते कन जे सुख छ भगवंते कन छेनी. कारण
जरूर.
प्रत्येक जाग देवेन गाळी देवाळो संत छ.
खरी बात.
हमारो सीताराम राठोड, रेवाळो भंडारी, ये मामा सामती 21 रुपया भेट होते, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद।
आहा।
और साथोसाथ भाजीपालेवाळो काय?
हा। सुधाकर।
हा, सुधाकर पवार, रेवाळो वडगाम, हल्ली मुकाम चिखली, माळवा वाळो, ओर सामती 101 रुपया हमने वाटे पर दिसतो छ।
वा।
असे तराती भजन छ।
अरे भ्या।
आपण भजन पूजन कशासाठी?
हा, माणसाला माणुसकी येण्यासाठी.
पण आपले कन कमी कसो वेजारोच?
हा, रे बा।
भक्ती कमी, ताल ज्यादा।
हा, ताल ज्यादा छ।
लोभीवंत महाराज ई कोनी शिकायो?
हा, हा।
हा, भक्ती कमी, ताल कोनी ज्यादा कीदो।
वा, वा।
जना लोभीवंत महाराजेर वाया वेगो तो।
हा। वेगो, वेगो।
लोभीवंत महाराजेरो वाया वेगो, छोरी देखेन गो तो लोभीवंत महाराज।
वाया वेगो तो। वा।
वाया वेर बाद में कत गामे सदा।
हा, हा।
भटसावंगीन।
अरे।
लोभ्या कत मन टांडरीच करेर छ।
हावनी।
होता।
हा।
लोभीवंत महाराज काही हकीकत मी जको दुसरी फेरीम केवळ छू।
बरोबर।
पण लोभीवंत महाराजेर जते तोडी वो गामेन सराप र।
हा।
भटसावंगीन केतो तो।
अरे वा।
कारण की कार्यक्रम युट्यूब पे घरोघर लीडर री एकला होतो मारे।
शाबास।
घरोघर लीडर री, पण सरकारी जॉब बी एकही कोनी र।
जरूर।
जना लोभीवंत महाराजेर मान मानता किदे।
हा। किदे।
जना अब पाछो कोईतरी, हा, सर्व्हिसेन छ।
अरे वा।
पेलो जर सर्व्हिसेन लागो बी है, भटसावंगीन, तो प्रधान राठोड।
हा, हा। हाव। वा, वा।
प्रधान राठोड।
हाव नी।
1001 पत्रिका छापो।
जरूर।
आणि लोभीवंत महाराजेर पत्रिका वाटप कीदो, जना पेल नोकरी होते ती सुरुवात वीच।
जरूर बा।
कारण की संत तुकाराम महाराज ईच को देवेन।
हा वा।
मागणे तरी देवा तुझ प्रती काय?
जरूर।
मागणे तरी देवा तुझ प्रती काय, देशील तरी काय पांडुरंगा।
रंगा।
काय जरे के लागो?
हा रे बा।
तारकन छच काई के लागो? म कोनी केरो, प्रमाण केरो छ।
हा, हा, हा।
मागणे तरी देवा तुझ प्रती काय, देशील तरी काय पांडुरंगा। तारकन काय, काई छ रे के लागो, काय मागू के लागो?
हा, काई मागू?
पण ऊ को आजी, याच संतास निरवी अनिक तुझ काही न मागू देवा।
काई को?
ते बेटे जो संत ऋषी मुनी जपी तपी योगी, येंदूर सरीको देव छेनी कची के लागो। सासो सासे तीन।
मारे बापूर देवी भाव, असे असेरी लोक नाव. सासे सासे दी विश्वासे. एक परदेरी शोभा बढन, आये तो लोभिवंत होता जन्मेन. कमाल वाटच म्हणजे ये परिसरेर लोक.
हा, हा.
कमाल.
चालू.
अरे लाईनेर गॅरंटी छेनी हमनेन.
हा, हा, बा.
हमार कना 10-10 हाऊस पावरेरी मोटर है, तो हमनेन लाईनेर गॅरंटी छेनी.
छेनी बापू, छेनी रे.
आता दांडोळी रांजणा.
हा, हा.
रांजणा.